पुढे मी सांगून तुम्हाला, आता अनेक लोक प्रश्न सांगायला लागलेत की EVM बद्दल बोला आणि संशयाला जागा आहे ना. मी मत द्यायला गेलो, पूर्वी मला मताची मतपत्रिका मिळत होती. आता तुम्ही आज जा आणि ते यादीत बटन दाबा आणि तिकडे आवाज आला की चला बाहेर निघून जा. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये संशयाला जागा आहे. म्हणजे जे मतदान सांगितलं जातं आणि नंतर त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आहे, मतदान झाल्यानंतर निवडणुकीच्या एजंट सह्या केल्यानंतर सुद्धा रोज वाढतंय का, आता आकडा चुकला आज वाढला. हे नवच तंत्र रचू झाले बाबा. अहो शेकडा 100 सव्वाशे बरोबर आहे, पण हे सारखे रोज रोज वाढवायचं हा काय प्रकार चालला आहे. तेव्हा तो एक विषय आला आहे. तुम्ही युएनचा विषय सांगितला, तसं लोकांनी सांगितलं की हिंदू मुसलमान ते चाललेलं आहे, याच्याबद्दल काय? नंतर ते जाती गणनेचं काय? हे सगळे ज्वलंत विषय आहेत. मी म्हटलं तुम्ही या ना, इथं मांडा ना. आपण जी जी जीवन जागती माणसं आहेत, हे बघ, मी लोकांना नमस्कार म्हणत नाही, यावर म्हणतो मी, ते म्हणतात राम राम, मी म्हणतो जिंदाबाद. तुम्हाला मला सांगायचं आहे, तुम्ही माझी मुलाखत घेतात पण तुमच्याबद्दल माझी तक्रार आहे. अरे तुमचं तोंड पंतप्रधानांनी त्यांनी आवाज तुमच्याशी बोलायचंच नाही, वृत्तपत्रांच्या लोकांच्या बरोबर बोलायचं नाही, ते सांगतील ते छापा. तुम्ही त्या ह्या मुस्कटदाबीबद्दल तुम्ही मंडळींनी बोलायला पाहिजे. आज मला लोक म्हणतात तुम्ही बोला, मी बोलतो, पण तुम्ही तेव्हा समाजातल्या जागरूक वर्गाने जागं व्हावं, गप्प बसू नये. एकटा माणूस असेल तर त्याने आवाज केले. लोकशाहीचा विजय केव्हा? एकटा माणूस असेल तर त्याने आवाज करायचा अधिकार आहे. आज मी इथे उपोषण करणार आणि बिबवेवाडीचे पोलीस स्टेशन मला हे पाठवतं. तेव्हा ह्या EVMच्या बद्दल जे शंका घ्या, ती शंका घेतली, त्या शंका घेतली, अगदी रास्त शंका त्यांनी घेतलेली आहे, पण ते तेवढ्यावर सोडून चालणार नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही त्याच्यावर बोला, मी सगळेच विषय घेऊ शकत नाही. माझ्याजवळ रोजच्या लोकांच्या जीवनाच्या गोष्टी आहेत, महागाई आहेत, बेकारी सगळ्या असू द्या, थोड्या बोला.